पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, त्याचे नि पावन तिन्ही लोक. आजचे आणि आपले चरित्रकार जळगाव शहरातील श्रीराम मंदिर या मंदिराचा जीर्णोद्धार करणारे आप्पा महाराज आणि त्यांच्या जीवन परिचयाबद्दल आज आपण आणि थोडं अल्पचरित्र सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत. जळगाव शहर यातील ज्या काही अनेक प्रसिद्ध वास्तू आहेत त्यातीलच जुने श्रीराम मंदिर अतिप्राचीन, याचा उल्लेख आणि काही सापडत नाही किती प्राचीन ते, पण गुरव ग आणि लोक रामाची पूजा करत असत. त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे आणि मंदिर जीर्ण झालेलं होतं. जळगाव नगरी ही आणि छोटी मुंबई नगरी व्यापारपेठ प्रसिद्ध आहे. मुंबईचंच छोटं शहर म्हणून जळगावला ओळ ओळखलं जातो. मुंबई बाजार म्हणून आणि जळगावलाही मोठमोठे व्यापारी लोक जळगावला वास्तव्याला राहायचे. अठराशे सदुसष्ट साली आणि राम मंदिराचा जीर्णोद्धार करावा असं त्या ठिकाणी ठरवण्यात आलं. नारायण शास्त्री वेदपाठक होते, त्यांच्या सहधर्मचारिणी गर्भवती झाल्यात. जवळजवळ अठराशे पंचेचाळीस साली सहा मार्च या दिवशी आणि त्यांना पुत्रलाभ झाला, आप्पाजी आणि त्यांच्या मुलाचं नाव आप्पा हे ठेवण्यात आलं. पुढे आणि आप्पाजी मोठे झाल्यानंतर पाच वेळा जवळजवळ ते रामाच्या मंदिरामध्ये रोज पूजा, अभिषेक, आरती, सकाळची आरती, दुपारचा नैवेद्य, संध्याकाळी शेजारती अशा अनेक सेवा ते करत असत. दिवसातून रामाची पाच वेळा ते पूजा अर्चा करायचे करायचे. त्यांनी ठरवलं की या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा. त्या काली आणि भोईटे परिवार प्रसिद्ध होता जळगावातील, त्यांना पुढे करून आणि मंदिराचा जीर्णोद्धार केला. अठराशे सदुसष्ट साली जवळजवळ अठराशे बहात्तरला जसं पारोळ्याला रथसोहळा होतो बालाजी महाराजांचा, तसं जळगाव शहरात रथसोहळा व्हावा आणि म्हणून कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून त्या रथसोहळ्याला आरंभ केला. दहा दिवस वहनं आणि फिरतात एकादशीच्या दिवशी आणि दिव्यभव्य अशा प्रमाणात रथसोहळा फिरतो.
याप्रमाणे चतुर्दशीला आणि फुलांची आरास महादेवाला चढवली जाते. पौर्णिमेच्या दिवशी आणि गोरगरिबांना अन्नदान केलं जातो. असा हा आणि उत्सव प्रतिवर्षी आप्पा महाराज आणि अन्नदान फार करायचे. कबीर महाराजांचं आणि म्हणणं आहे, देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लीनता और डुबने को अभिमान. द्यायचा असेल तर अन्नदान करावं, घ्यायचं असेल भगवंताचं नामस्मरण करावं, तरुण जायचं असेल तर नम्रता, आणि बुडायचं असेल डुबने को अभिमान. कबीर महाराजांच्या उक्तीप्रमाणे महाराज आणि गोरगरिबांना अन्नदान करायचे. पुढे महाराजांना वाटलं सखाराम महाराज जसं पंढरीला पायीवारी जातात त्याप्रमाणे आपणही प्रवास करावा. तीस दिवसाचा प्रवास जाताना शिरसोलीहून आणि मार्ग आहे वावडदा, पाचोरा, चाळीसगाव या मार्गे आणि पंढरीला जातात आणि परतीचाही प्रवास करून दोन महिने जवळजवळ आणि हा त्यांचा वारीचा सोहळा आहे. दशमीच्या दिंड्यांमध्ये आणि माऊलींचा सोहळा ज्यावेळी येतो त्यावेळी सद्गुरू आप्पा महाराज श्रीराम मंदिर पालखी रथ सोहळा या ठिकाणी आणि प्रतिवर्षी माऊलींच्या सोहळ्याबरोबर आणि तो येत असतो. जवळजवळ एकशे चाळीस वर्षापासूनली ती परंपरा आणि चाललेली आहे. पुन्हा जळगाव शहरामध्ये त्यांचं कार्य आहे. एक हजार विद्यार्थ्यांना आणि पारितोषिकं ते दिली जातात. एकोणीसशे नव्वद साली एकोणावीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर ज्ञानेश्वरी सप्तशताब्दी महोत्सव जळगावला भव्य प्रमाणात कार्यक्रम झाला. महाराष्ट्रातून सर्व नामवंत कीर्तनकार ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सातशे वारकरी आणि त्या पारायण सोहळ्याकरता होते. सद्गुरू आप्पा महाराज समाधी मंदिरात भव्य असा तो कार्यक्रम आणि संपन्न झाला. वक्ता त्या पारायणा सप्ताहामध्ये उपस्थित होते आणि तीच परंपरा जोपासून पुन्हा एक्क्याण्णव सालापासून ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण उत्सव आस्थागयात शेंदुर्णी गावी आणि ती परंपरा सद्गुरू कडूजी महाराज देवस्थान गादीवार शांताराम महाराज शेंदुर्णीकर हे जोपासत आहेत. असा हा सद्गुरू आप्पा महाराजांनी आणि जळगाव शहरात श्रीराम मंदिर या मंदिराचा विकास केला, भरभराट केली, सेवा केली. आप्पा महाराजांचे समाधीस्थान जळगावाला सरकारी दवाखान्यासमोर आणि आहेच. असे सद्गुरू महाराज आप्पा महाराज राम मंदिर पालखी सोहळा बाळकृष्ण महाराज त्यांचे चिरंजीव मंगेश महाराज ते आजतागायत चालवत आहेत. आता मंगेश महाराज यांचे चिरंजीवही कीर्तनाची परंपरा त्यांनी जोपासलेली आहे आणि त्यांचाही कार्यक्रम असतो, चालू आहे. अशा या सत्पुरुषांचं आणि आपण स्मरण करू. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. अशा या सत्पुरुषांचं आपण जर स्मरण केलो, आपणही पुण्यवान होतो. पुण्यवंत भावे घेता सज्जनांची नावे, ने मा जीवाच्या तुटी महालाभ फुकासाठी, विश्रांतीचा ठाव पायी संतांची अभाव, तुका म्हणे पापे जाती संतांची आजपे, ने मा जीवाच्या तुटी महालाभ फुकासाठी. या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे सद्गुरू आप्पा महाराज यांचं कार्य हे अजरामर आहे, तेवत आहे. चंद्रसूर्य यांचा जसा प्रकाश, त्या प्रकाशा इतकं ते सत्य आहे आणि तेवत राहील. जोवरी चंद्र सूर्य तोवरी कीर्ती घटस्थिरू या ज्ञानोबारायांच्या उक्तीप्रमाणे. आणि अशा या महात्म्यांचं कार्य हे चंद्रसूर्य यांच्या प्रकाशा इतकं आणि श्रेष्ठ असतं. एवढं बोलून आणि सद्गुरू आप्पा महाराजांचे चरणारविंदी हे वाक्पुष्प समर्पित करतो. तरी न्यूनते परते अधिकते सरते करून घ्यावे हे तुमते विनवित असे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरू आप्पा महाराज की जय.